शहरातील नगर संभाजी नगर रोडवरील कविजंग नगर परिसरात BTR गेटसमोर महाराजा पॅलेस कविजंग लॉन शेजारी मानव विकास परिषदेच्या कार्यालयाचे उद्घाटन 7 जानेवारी रोजी कामगार आयुक्त भिसले यांच्या हस्ते करण्यात आले. नागरिकांनी समाजात घडणाऱ्या घटनांमुळे त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला घाबरून न जाता मानव विकास परिषद कार्यालयाशी संपर्क करावा. मानव विकास परिषद नागरिकांच्या हक्कासाठी व न्यायासाठी सदैव त्यांच्या पाठीशी राहील. नागरिकांच्या हक्कासाठी तसेच नागरिकांवर जेथे जेथे अन्याय होईल तेथे तेथे मानव विकास परिषद नागरिकांच्या पाठीशी राहील, असा विश्वास यावेळी मानव विकास परिषदेचे संस्थापक, राष्ट्रीय अध्यक्ष, स्वतंत्र संपादक, पत्रकार संघाचे राष्ट्रीय संपर्क प्रमुख अफसर शेख यांनी व्यक्त केलाय. या उद्घाटन प्रसंगी नगर शहरातील सामाजिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांसह विविध क्षेत्रातील घटकांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दळवी साहेब, वसंत कापरे, Maharashtra उपाध्यक्ष ग्रामीण दिलीप माताडे, जुन्नर तालुका अध्यक्ष नाजिम कुरेशी, Maharashtra उपाध्यक्ष मोहम्मद पठाण, अहमदनगर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रावसाहेब काळे, सामाजिक कार्यकर्ते धनंजय गाडे, उद्योजक यांनी उपस्थित राहून अफसर शेख यांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझं नाव अफसर शेख, मानव विकास परिषद संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो. गेल्या 4 वर्षापासून आपण संस्थेच्या माध्यमातून लोकांना ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतील त्या त्या ठिकाणी आपण त्यांना मदत करतो आणि यापुढेही आज कार्यालयाचं ओपनिंग आहे आणि ह्या कार्यालयाच्या ओपनिंगच्या निमित्ताने एवढंच सांगेल की ज्या ज्या लोकांवर अन्याय अत्याचार होतील, ज्या ठिकाणी लोकांना हक्कासाठी वनवन फिरावं लागत असेल, त्यांनी फक्त एकदा मानव विकास परिषदला फक्त हाक द्या. मानव विकास परिषद त्यांना सदैव त्यांना साथ साथ बरोबर त्यांच्या बरोबर राहून त्यांना मदत करेल. अनेक ठिकाणी आपण बऱ्याच गोरगरिबाला मदत केली आहे. ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये त्यांची कामं अडलेली आहेत, अशा पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन करून योग्य त्या त्यांना मदत केलेली आहे आणि यापुढेही करत राहू. मानव विकास परिषद कोणाच्याही धर्म किंवा कोणत्याही जाती धर्मावर काम करत नाही. माणूस म्हणून जगा हे फक्त मानव विकास परिषद म्हणणं आहे आणि आमचं एक वाक्य आहे, हात तुमची साथ आमची. आम्ही सदैव मानव विकास परिषद निस्वार्थ लोकांसाठी मदत करतो. एवढंच मी एवढं बोलन. जय हिंद.
आज रोजी मानव विकास परिषद यांचे जे संस्थापक अध्यक्ष श्री अफसर शेख यांनी या ऑफिसचं उद्घाटनानिमित्त बोलवण्यात आले होते. त्यामध्ये उद्घाटन करण्यात आले आहे. ह्या परिषदेच्या मार्फत जे काही अन्याय पीडित किंवा कोविडमध्ये अडचणी आलेले कर्मचारी असू द्या किंवा कोणी व्यक्ती असू द्या किंवा जे काही इतर ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांचा जो सहभाग आहे किंवा त्याच्यासाठी कामगारांना किंवा इतर ह्या लोकांना न्याय हक्कासाठी लढणारी मानव विकास परिषद आहे. त्यांनी Maharashtra मध्ये सरासरी 10,000पेक्षा जास्त सदस्य आहेत. तरी 4 वर्षापासून त्यांनी अत्यंत उत्कृष्ट परिषद आणि एकदम म्हणजे चांगल्या प्रकारे काम करीत आलेले आहे. त्यामुळे आज जे काही त्यांनी उद्घाटन केलेलं आहे त्या ऑफिस आणि मानव विकास परिषद अहिल्यानगर आणि श्री अफसर शेख यांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या हातून समाजाची आणि जनतेची सेवा हो ही सदिच्छा. Thank you, धन्यवाद.
साथ तुमची हाक आमची या म्हणीप्रमाणे उद्देशाने खरं म्हणजे या ठिकाणी मानव अधिकार परिषद,
मानव अधिकार, मानव विकास परिषद.
मानव विकास परिषद याचं ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी केलं. आमचे सहकारी मित्र अफसर शेख खरं म्हणजे हे गेली 5 ते 7 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतात आणि त्यांनी आत्ताच मला जे सांगितलं की संपूर्ण Maharashtra मध्ये 10,000 सदस्य त्याचे सदस्य आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खरं म्हणजे सामाजिक तत्वावर काम केलं जातं की ज्या लोकांच्या काही सर्वसामान्य लोकांच्या अडचणी असतील, मग दवाखान्याच्या असतील, आणखी नोकरीच्या असतील, शासकीय कामाच्या असतील, पुढं कोर्टाच्या असतील किंवा काही अनेक लोकांना त्या ठिकाणी समस्या असतात आणि त्या समस्यांवर त्या ठिकाणी मार्गदर्शन करून त्यांना त्या ठिकाणी मदत करायची खरं म्हणजे भावना या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे आणि असे गेली 7 वर्ष ते करतात आणि इथून पुढं सुद्धा आता त्यांचं या नगर शहरामध्ये मोठं ऑफिस केलंय आणि त्या माध्यमातून खरं म्हणजे एक समाजाला उपयोगी जे काम आहे ते त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून खरं म्हणजे मी माझ्या वतीने नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि असंच कार्य त्यांच्या हातून पुढं घडत राहो, या समाजाची त्यांच्याकडनं सेवा घडो, लोकांना ज्या अडीअडचणी असतील त्या ठिकाणी त्यांनी मदत करावी हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.